So finally I'm back in this last segment, जिथं आपण इम्पॅक्ट या गोष्टीवर आपण बोलणार आहोत. पहिले दोन सेगमेंटमध्ये आपण स्टोरी कव्हर केली. We talked about the incident that has happened in India. So लोकांचे जे पाच प्रश्न होते स्टोरीमध्ये आपण कव्हर केले and these questions were raw, these questions were real, this one not something scripted. आपण काय केलं, दिस वॉज की लाईक अनप्लॅन्ड, म्हणजे असं काही प्री प्लॅन करून नव्हतं आलो. फक्त आमचं म्हणजे काय झालं होतं की स्वप्नील सर माझं या गोष्टीवर बोलणं झालं की सर, मला तुमची आणि तुमच्या टीमची, ॲज अ तुम्ही पतित पावन संघटनेचे शहराध्यक्ष आणि इतर तुमचे साथी म्हणजे जे तुमचे टीम मेंबर्स आहेत त्यांची प्रतिक्रिया या जे काही क्रूर दहशतवाद्यांनी जो म्हणजे हत्याकांड केलाय ह्याच्यावर, या प्रश्नांवर तुम्ही म्हणजे जसं म्हणजे तुम्ही आणि तुमच्या टीमची ह्या गोष्टींवर काय प्रतिक्रिया ही मला जाणून घ्यायची होते.
महाराजांनी जेव्हा हे तह केला होता तेव्हा 23 किल्ले दिले ना, 24, 23 आणि वर्षभरात त्यांच्याकडे 365.
तर चला, पहिल्या प्रश्नाकडे आपण मूव्ह ऑन करूया. पहिला प्रश्न, तुम्ही आता मला फक्त तुमचा पहिला प्रश्न सांगा आणि त्याच्यावर तुमची प्रतिक्रिया किंवा तुमच्या डोक्यात काय गोष्ट चालू आहे आता एवढं पूर्ण कॉन्व्हर्सेशनमध्ये तुम्ही मला आणि आपल्या व्ह्युअर्सला या प्रश्नाचं उत्तर मार्फत आम्हाला तुम्ही सांगा.
माणुसकीच्या नावाने आपण जेव्हा एकमेकांसाठी उभं राहत नाही तेव्हा दहशतवाद्यांना संधी देता का? आपण एकसंध होण्यासाठी काय करायला पाहिजे? माणुसकीच्या नावाखाली एकमेकांसाठी उभं राहत नाही आपण, हे खरं आहे. एकमेकांसाठी उभं राहून जर आपण काम केलं तर कुठलाच दहशतवाद निर्माण होणार नाही.
बरोबर. चलो, moving on to next question. Sir, तुम्हाला काय प्रश्न विचारला गेलाय लोकांनी?
प्रत्येकाला आपल्या धर्माबद्दल, राष्ट्राबद्दल अभिमान पाहिजे, परंतु पहलगाम दहशतवादी हल्ल्यामुळे आता आपला धर्म सांगणे गुन्हा आहे का?
बापरे, this was something very deep. तर जाणून घ्या सरांची काय प्रतिक्रिया आहे या प्रश्नाच्या प्रती.
धर्माबद्दल, राष्ट्राबद्दल अभिमान सगळ्यांनाच पाहिजेलच, त्या बाबतीत दुमत काहीच नाही.
बरोबर. हम्म, हम्म.
पहलगाम सारखा हल्ला धर्मावरती झाला असं म्हणावं लागणार, हिंदू धर्मावरती झाला.
बरोबर.
ह्याच्या अगोदर असे भरपूर हल्ले झालेत, पण ते हिंदूंनी परतवून लावायची ताकद आज हिंदूंकडं तेव्हाही होती आणि आजही आहे.
हम्म, हम्म.
छत्रपती शिवाजी महाराजांनी जेव्हा तह केला तेव्हा 23 किल्ले दिले.
हम्म, हम्म, हम्म. बरोबर.
पुढच्या वर्षभरामध्ये त्यांनी त्या 23 किल्ल्याचे कमीत कमी 300 किल्ले ताब्यात घेऊन दाखवले होते.
बरोबर.
तेव्हा हा इतिहास आहे आणि धर्म कधीच कमी पडणार नाही, परत नव्याने उभा राहणार हे 100%.
बरोबर, क्या बात आहे. So moving on to our next question, third question. जर आता असं सिक्वेन्स प्रमाणे स्वप्नील सरांना मी विचारायला पाहिजे होता पण प्रश्न let's keep him in at last. पाचवा प्रश्न आपण त्यांना शेवट विचारू, because काय माहिती का, we'll get to know what Swapnil sir is actually thinking about this. So moving on to next question, third question. Sir, लोकांनी तुम्हाला काय तिसरा ॲज प्रश्न विचारलाय आणि त्याच्यावर तुमची प्रतिक्रिया काय आहे जाणून घेऊया.
पहलगाम दहशतवादी घटनांमुळे समाजात भीतीची मानसिकता तयार होते, खास करून पर्यटक, विद्यार्थी, कुटुंब यांच्यावर काय मानसिक परिणाम होतो, यावर तुमचं काय मत आहे?
बरोबर.
तर साधारणतः एखादा दहशतवादी हल्ला झाल्यानंतर माणूस आहे शेवटी स्वाभाविक घाबरणं हे आलंच ओघानं, परंतु घाबरून जाऊन हिंदू हा कधी घाबरून खचून गेलेला नाही.
हम्म, हम्म.
ज्या ज्यावेळी अब्दाली एवढा आला, अब्दालीला धूळ चारलेली आहे मराठ्यांनी.
बरोबर. हम्म, हम्म. बरोबर.
मग मराठ्यांनी म्हणजे थोडक्यात हिंदूंनी काय आहे की घाबरणं हा हिंदूंच्या रक्तात कधी नव्हतंच.
हम्म, हम्म.
पुन्हा नव्यानं उभं राहतील. मुंबईवरती एवढे साखळी बॉम्बस्फोट हल्ले केले. मुंबई आज हल्ला झाल्यानंतर उद्या पुन्हा मुंबई लढायला जिद्दीनं तयार असायची. ही शिकवण आहे महाराजांनी दिलेली देण आहे आपल्याला. त्यामुळे हिंदू यातून घाबरणार नाहीत, पुन्हा नव्यानं उभं राहतील. हा, जे यात मृत्युमुखी पडलेत त्यांच्याबद्दलची हळहळ मनात कायमस्वरूपी ती जखम जेव्हा केव्हा या घटनाला आठवलं जाईल त्यावेळी ती जखम ओली होणार, त्यातून रक्त निघणार, ती चीड निर्माण होणार दहशतवाद्यांच्या विरोधात कायमस्वरूपी. आणि याला भारत सरकारने याला कायमचा पायबंद केला पाहिजे. आता या अशा घटना पुन्हा वारंवार नको आहेत. हा देश सुजलाम सुफलाम आहे, हा असाच राहिला पाहिजे.
बरोबर. क्या बात है. This was something unexpected. This was something related to the community, related to citizen, related to everything. मतलब the nation has seen. And what I feel is this is something a lot of people wanted to ask the society. So moving on to the next question, fourth question. बघू चौथ्या प्रश्नामध्ये लोकांनी काय विचारलंय आणि सरांची त्याच्यावर काय प्रतिक्रिया आहे.
हिंदुत्ववादी संघटनांनी निषेध करण्यापेक्षा कृती करायला पाहिजे का? दुसरं तसंच तुम्हाला काय वाटतं की हिंसात्मक कृतीपेक्षा आर्थिक कोंडी करता येईल का?
अरे बापरे, क्या बात आहे.
आज पहिला प्रश्न जसं बघताल, प्रत्येक हिंदुत्ववादी संघटनेचं कर्तव्य आहे, आज त्यांच्यापुढं खूप मोठं आव्हान आहे.
बरोबर.
या आव्हानाला पेलण्यासाठी सरकारचं काम करतंय दहशतवाद्याच्या नांगे टेचण्यासाठी, पण याच्याही पलीकडं एक आपण भारत देशाचा नागरिक आहोत आणि प्रत्येक हिंदुत्ववादी संघटनेच्या कार्यकर्त्यांचं कर्तव्य आहे आज आज आपल्या परिसरातील घडणाऱ्या गोष्टींवर लक्ष दिलं पाहिजे.
बरोबर. हम्म, हम्म.
प्रत्येक माणूस आलेला, नवीन माणूस आलेला, त्याच्यावर लक्ष देणं गरजेचं आहे.
हम्म, हम्म, हम्म.
आज काही महिन्यांपूर्वी तुम्ही बघताल की पतित पावन संघटनेतर्फे पूर्णतः बांगलादेशी घुसखोरी पकडण्यात आले, आपल्या स्वारगेट विभागात त्यांना देण्यात आले.
बरोबर. बरोबर. बरोबर.
त्या ठिकाणी बघताल तर 350-400 त्यांच्याकडे आधार कार्ड, लायसन, परत रेशन कार्ड इत्यादी डॉक्युमेंट पुरवण्यात आले.
हम्म, हम्म. बरोबर.
कित्येक अशा गोष्टी या घडत असतात आजूबाजूच्या परिसरात. सगळ्यात जास्तीत जास्त हिंदुत्ववादी संघटनेचं आज कर्तव्य आहे की त्याच्यावर काम केलंच पाहिजे.
बरोबर.
आणि राहिलं दुसरी कृती, आर्थिक विषय, आर्थिक कोंडी करता येईल का? आज तुम्ही समाजात वावरत असाल किंवा आपल्या आजूबाजूच्या परिसरात बघत असाल,
बरोबर.
अचानक आलेले पंक्चरवाले, अचानक आलेले पूर्ण ज्यूसवाले, अचानक आलेले आपले बेकरीवाले असतील किंवा विविधरित्या आपल्या आजूबाजूच्या परिसरामध्ये जुने धंदे नाविन्याने असणारी लोकं या आजूबाजूच्या परिसरामध्ये येतात.
हम्म, बरोबर.
कित्येक हॉटेल तुम्ही बघताल, कित्येक रेस्टॉरंट बघताल, प्रत्येक ठिकाणी जाताल तर त्याला नाव तुमचं मराठी आहे किंवा हिंदू आहे किंवा हिंदू देवी देवतांचं आहे, पण तुम्ही स्कॅन करताल तर तिथं तुम्हाला पठाण, शेख ह्या अशा पद्धती विविध विविध प्रकारच्या तशा पद्धतीत नावं येतात.
बरोबर. बरोबर आहे. ॲक्च्युअलमध्ये माझ्याबरोबर पर्सनल एक्सपिरियन्स झालेला आहे की बोर्डवर नाव होतं मराठी, मराठी व्यक्तीचं नाव, आणि पेमेंट करत असताना एखाद्या दुसऱ्या व्यक्तीचं, दुसऱ्या धर्माच्या दुसऱ्या व्यक्तीचं नाव म्हणजे असं एखाद्या समोर आलंय.
तर हे काही लोकांना टोचत असेल, पण ही वस्तुस्थिती आहे.
बरोबर.
याच्यावर काम करणंच गरजेचं आहे. आर्थिक बहिष्कार हा का गरजेचा आहे का तर आपलाच पैसा आपल्याबरोबर दहशतवाद म्हणून वापरला जातोय, तर हे कुठंतरी आता बंदच केलं पाहिजे.
बरोबर. बरोबर. बरोबर.
प्रत्येक हिंदुत्ववाद्यांनी, हिंदुत्ववादी संघटनांनी आणि प्रत्येक समस्त हिंदू बांधवांनी आज टोकाचं पाऊल हे उचलावंच लागेल, अन्यथा आपल्या घराशेजारी कधी दहशतवादी येईल हे सांगता येणार नाही.
बरोबर. बरोबर. So this was it. चौथ्या प्रश्नाचं उत्तर. Even this was something unexpected. So let's move on to this segment's last question. This is something I'm looking forward to. Let's see की जसं story, emotions and impact that we want to create in the society. Where are we leading with this last question? Swapnil sir, तुमच्याकडं.
शेवटचा प्रश्न सगळ्यात महत्त्वाचा, ज्यांनी कोणी विचारला असेल त्याला खरंच सांगा की तुम्ही काम एकदम योग्य करता आणि प्रश्न विचारणं हे महत्त्वाचं ते योग्य आहे.
बरोबर.
जर तुम्ही संपूर्ण भारताला एक वाक्य सांगू शकाल ज्याने प्रत्येक धर्माच्या माणसाला थांबून विचार करायला लावलं तर ते काय असेल?
क्या बात है.
स्वातंत्र्यवीर सावरकरांचं जे वाक्य आहे, देहाकडून देवाकडे जाताना लागतो तो देश, आणि त्या देशाच्या प्रती आपण एकनिष्ठ राहणं गरजेचं आहे.
बरोबर.
कालचा झालेला हल्ला आपण जर बघितला तर त्याबद्दल आता क्रोध पण आहे आणि अपेक्षा पण आहेत. यावेळी अपेक्षा पूर्ण होईल असं आपल्याला 100% वाटतंय. समाज एक असला ना की कोणी वाकडं डोळं करून बघत नाही
बरोबर.
आणि वाकडं कोणी पाहिलं तर त्याचा डोळा फुटल्याशिवाय राहत नाही.
बरोबर.
त्याला दमदार आपण उत्तर देऊ अशी पण तर एक अपेक्षा आपल्यात आहे. द्वेष, शत्रुता हा आपला स्वभाव नाहीये, तसं मार खाणे हा पण आपला स्वभाव नाहीये. शक्तिवान माणसाने अहिंसक असलं पाहिजे.
जांभवली ते इकडं
शक्तिहीनाला त्याची गरज नाही, शक्ती आहे ते अशा वेळी दिसली पाहिजे.
10 मिनिटात मी निघाल इथून, मला ऑफिसला जायचं आहे.
तर संपूर्ण भारताला
ऑफिसला कोण राहिलं?
बरोबर.
मी एक वाक्य तर 100% सांगल की
हम्म, हम्म, हम्म.
मी संभाजीनगर.
दहशतवाद हा संपवला कसा जातो हे जर विचारायचं असेल ना तर प्रतापगडच्या पायथ्याशी ना अफजल्याची कबर आहे, त्या कबरीत जाऊन विचारा छत्रपती शिवाजी महाराजांनी दहशतवाद कसा संपवला होता.
बरोबर. क्या बात है. बरोबर.
आणि आपण जर एक असलो ना तर या ढेकणांची काय झुरळ येऊ देत नाही तर कुठला मगरमच्छ येऊ देत, त्याला यमसदनी पाठवायचं काम आपल्या एकजूट समाजाने एकत्रितरित्या काम करेल अशी अपेक्षा आहे. सगळ्यांनी एक राहिलं पाहिजे.
बरोबर.
आणि जो काही लढा येतो, जो काही आपल्या समाजावर घात होतो, त्या घाताला उत्तर देण्यासाठी आपण सगळ्यांनी एकत्रित राहणं गरजेचं आहे.
बरोबर.
हिंदू धर्माचं रक्षण करणं गरजेचं आहे.
बरोबर.
हाच एक संदेश आजच्या या आपल्या सगळ्या सांगततेचा करून घेईल. आणि शेवट भारतीयांना आवाहन करेल की हिंदूंना जात पंथ हा सगळं विसरून हिंदू म्हणून सारे एकत्र येऊयात आणि हिंदू म्हणून आपला भारत देश हा वाचूयात.
बरोबर.
आत्तापर्यंत बांगलादेशपर्यंत जी आपण फाळणी झाली, उद्या किंवा येणारी पिढी ही अखंड भारत निर्माण करेल आणि आपले हिंदुत्ववादी राज्यकर्ते अखंड भारत एकजूट करण्यासाठी त्यांना ज्या पद्धतीने एकरूप आणि एकमताची गरज आहे ती एकमत समस्त भारतीयांनी द्यावी अशी अपेक्षा आहे.
So thank you so much. You guys might be thinking what this video was all about. So this was something Storyline Studio has captured and covered. So this was a first episode जिथं म्हणजे आम्ही मागच्या 3 दिवसात जे काय भारतामध्ये घडलं, पहलगाम येथे मग जम्मू काश्मीरमध्ये जे घडलं, ते आम्ही लोकांच्या प्रश्नामार्फत PatitPavanSangathana चे शहराध्यक्ष आणि इतर मान्यवरांना आम्ही प्रश्न विचारले, लोकांचे प्रश्न विचारले, त्यांची प्रतिक्रिया जाणून घेतली. या before ending this video, let's have them over, let's see की what they have to say in the concluding video. Sir, कसं वाटलं तुम्हाला?
ॲक्च्युली पतित पावनची भूमिका काय आणि पतित पावन म्हणजे युवकांसाठी एक तयार झालेली हिंदुत्ववादी ज्वलंत संघटना, त्यांच्या प्रश्नांना उत्तर देणारी एक युवा पिढी, युवा जनरेशन, आधुनिक पद्धतीने आपण ज्या पद्धतीने आत्ता मांडलं आणि हिंदुत्वाचा विचार खरं लोकांपर्यंत, नव्या युथ जनरेशनपर्यंत पोहोचवायचं, त्यासाठी खरंच ही एक नवीन संकल्पना आम्हाला आवडली.
बरोबर.
पतित पावनचं काम काय? पतित पावन एक हिंदुत्ववादी संघटना आहे. ही हिंदुत्ववादी संघटना कर्मकांडांच्या हिंदुत्वावर नाही कधी काम करत.
बरोबर.
अस्तित्वाचं जे हिंदुत्व आहे, आजचा जो कालचा जो कोइन्सिडन्स घडला आहे तो खरंच अस्तित्वाच्या हिंदुत्व आहे आणि अस्तित्व टिकवणं हे मुळात पतित पावनचं काम आहे.
क्या बात है.
हिंदूंच्या अस्तित्वासाठी भांडणं, हिंदूंच्या अस्तित्वाला वाचा फोडणं हे काम आहे. अगोदर कसं व्हायचं की आत्तापर्यंत आपल्याला काय शिकवलं जायचं, तुम्ही जर मूवीज बघितलेत, PK म्हणा किंवा बाकीच्या म्हणा, फक्त हिंदू धर्मांमध्ये काय चालतं ना चुकीचं, किंवा हिंदू धर्म कसा चुकीचा आहे आणि कसं सेक्युलरिझम आहे, हे काय चाललंय ते काय चाललंय चाललंय. बॉलिवूडमध्ये जर तुम्ही बघितलं तर खान म्हणजे बॉलिवूड इंडस्ट्रीमध्ये खान लोकांचं खूप दहशत आहे.
बरोबर, खूप डॉमिनन्स आहे.
ती दहशत काय आहे? कारण की त्यांची कम्युनिटी आहे.
बरोबर.
ती कम्युनिटी एकत्र राहते. आहेत छोटेसे, आपण खूप मोठे आहेत पण सगळे विभक्त आहेत.
संघटनमध्ये. बरोबर. बरोबर.
त्यासाठी माझं तर आणि आमचं पतित पावनचं एक सगळ्यांचं असं म्हणणं आहे, एकत्र राहिलो ना की हे छोटेसे कोण आहेत ते त्यांचा लागणार नाही. छत्रपती शिवाजी महाराजांनी औरंगजेबाला ज्या पद्धतीने बाहेर त्याचं सगळं स्वराज्य कोलमडून लावलं, दिल्लीत जाऊन त्याच्या तख्ताला जाऊन जे म्हणतो ना एक प्रकारची त्यांनी हलवून आले, तसं प्रत्येकाच्या याच्यात प्रत्येकाने छत्रपती शिवाजी महाराजांचा वारसा, त्यांची विचारसरणी, त्यांची बाकीच्या शैली ह्या आत्मसात करायला पाहिजेत. आता जर बघितलं ना, पाकिस्तानात मध्ये बॉम्बस्फोट झालता तर काही लोकांनी तिथं निधी पाठवला.
बरोबर.
काल आज मी पेपर ह्याला बघितलं सोशल मीडियाला, काल ज्या मुलीचा किंवा ज्या मुलाचा बाप जो मेला त्याचं संगोपन करायला कोणी ही मंडळी पुढे नाही आली, तेव्हा हिंदूत लोक पुढे आले.
बरोबर.
काही असू द्यात, ज्या श्रद्धेने आम्ही जे दान टाकतो ना हिंदू मंदिरांमध्ये, त्या दानाचा उपयोग सगळ्यांसाठी होतो आणि त्याचा सगळ्यात जास्त फायदा ही कम्युनिटी घेते.
बरोबर.
ससूनमध्ये आपल्या इथं पुण्यामध्ये तुम्ही बघा सगळ्या प्रकारची सोयी अगोदर हे घेतात, सगळं हे घेतात. आपण जे काम करतो, आपण जे धर्म करतो, त्या धर्माचा सदुपयोग आपल्यापेक्षा जास्त यांना होतो आणि आपल्यावरच हे घात करतात.
बरोबर.
हे का?
बरोबर.
तुमची अख्खी कम्युनिटी नाही, पण तुमच्यातली जी लोक आहेत ती त्याच कम्युनिटीची आहेत हल्ला करणारे.
बरोबर.
आतंकवादी जी लोक आहेत ती 95% बघा, 99% बघा, ही मुस्लिमच आहेत. आज देशभरामध्ये, आशिया खंडामध्ये कुठल्याही देशामध्ये कुठल्याही प्रकारचा दहशतवादी हल्ला झाला तर त्याला कोण पोचतोय?
बरोबर.
तर पाकिस्तान. गरज काय?
बरोबर. बरोबर.
तुम्हाला गरज काय आहे हे सगळं करण्याची? आणि आमचं एक असं म्हणणं आहे की पतित पावन ही आक्रमकतेने हिंदुत्वासाठी भांडणारी आहे. तुमच्यासाठी आणि समस्त पुणेकरांसाठी, महाराष्ट्रातल्या जनतेसाठी कधीही पतित पावनला आवाज द्या.
बरोबर.
आपली पतित पावन तुमच्या सेवेसाठी, तुमच्या हक्कासाठी, तुमच्या भांडण्यासाठी लढायला आम्ही सदैव तत्पर आहे.
So this was it, our first episode where we try to cover your questions आणि आम्ही जाणून घेतलं मतलब की तुम्ही जे प्रश्न विचारले त्यांच्यावर म्हणजे समाजामध्ये जे सक्रिय लोक आहे एक संघटनेमध्ये त्यांची काय प्रतिक्रिया आहे. We are not targeting any single community. We are not targeting any particular religion. What we are trying to do is we are trying to create awareness, awareness so that we can secure everyone, awareness so that we can protect humanity. This is all about this video. So let's see what we have like ahead. This won't be our first video. So we are creating a series where we will be having a lot of people related to this संघटना. या संघटनामध्ये जेवढे पण लोक म्हणजे जोडले गेले आहेत पूर्ण भारतामध्ये, आम्ही प्रत्येकांची म्हणजे प्रत्येक व्हिडिओमध्ये आम्ही प्रत्येक नवीन गोष्ट कव्हर करण्याचा प्रयत्न करू आणि तुमच्यासमोर मांडण्याचा प्रयत्न करू. So I will be ending this video. Jai Shriram. Thank you so much for all your love and support and thank you so much sir. धन्यवाद.